बारामतीतील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आज मतदान पार पडलं. यावेळेस उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी मतदानाचा हक्क बजावला. निवडणुकीमध्ये अजित पवार आणि शरद पवारांची प्रतिष्ठा पणाला लागली असून दोघांचंही पॅनल आमने सामने. त्यामुळे आता ही निवडणूक नक्की कोण जिंकणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष आहे.
सर्व मतदारांना, 19,750 मतदारांना शुभेच्छा द्यायच्या आणि त्यांनी ठरवावं की 5 वर्षाच्या करता कुणाच्या हातात कारखाना देऊन नेतृत्व द्यायचं, विकास करू शकेल कोण, आपल्याला विविध योजना आपल्यापर्यंत आणू शकेल, या सगळ्याचा विचार आमच्या मतदारांनी करावा.
आज आपण मतदान करूया आणि आज एक सहकार पॅनलचं इलेक्शन इथे होतंय. जे जे कोणी ह्याच्यात लढतायत त्या सगळ्या 80 का 90 कॅन्डिडेट्स आहेत, त्या सगळ्यांना शुभेच्छा. पारदर्शकपणे इलेक्शन पार पडावं आणि कारखाना चांगल्या पद्धतीने चालवावा एवढीच आमची अपेक्षा आहे.